जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील saswad या ठिकाणी दिनांक 25 डिसेंबर रोजी भव्य दिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून पुरंदर केसरी असं या मैदानाचं नाव आहे. मित्रांनो, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव चेतन जगताप.
दादा, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान होते आणि कशानिमित्त मैदानाचं आयोजन करण्यात आले?
25 डिसेंबरला आपलं मैदान इथं संपन्न होतं आहे. दत्त जयंतीनिमित्त व आमदार संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे मैदान भरवतोय.
हे पर्व किती आहे?
हे तिसरं पर्व आहे मैदानाचं.
बरं, मैदानाला काय नाव देण्यात आलंय?
पुरंदर केसरी असं या मैदानाला आमचं पहिल्या वर्षीपासून नाव आहे तेच काय.
दादा, मागच्या वर्षी या मैदानाला अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद भेटला होता. जवळपास 700+ गाड्यांनी नोंद केली होती. ह्या वर्षी कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले?
मागच्या वर्षी 751 गाड्यांची नोंद झाली होती आपल्या मैदानाला. यंदा आम्ही 1000 गाड्यांच्या नियोजनाच्या हिशोबाने नियोजन केलेलं आहे.
बरं, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
99% मैदानाची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आता आज रात्रीपर्यंत परवानगी ग्रुपवर सगळ्यांना दिसेल.
संबंधित परवानगी देणाऱ्या <clears throat> अधिकाऱ्यांकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली आहे का?
सर्व अधिकाऱ्यांची पाहणी मैदानाची व्यवस्थित झालेली आहे आणि त्यांनी एकदम व्यवस्थित रिपोर्ट आपल्याला दिलेले आहेत.
बरं, मैदान हे कुठं पार पडणार आहे? बऱ्याच जणांचे कॉल आले की मैदानाचं अजून लोकेशन एक्झॅक्ट कळालं नाही, तर सविस्तर सगळं सांगा.
दत्त जयंतीच्या आपल्या मैदानाची पहिली जी फाटी होती त्या फाटीच्या शेजारीच 2 प्लॉट सोडून पश्चिमेच्या बाजूला मैदानाची आत्ता सुरुवात आहे.
तयारी चालू आहे.
तयारी चालू आहे आता.
एकूण किती टक्के मैदानाची तयारी झालेली आहे?
80% मैदान पूर्ण झालेलं आहे. उद्या आपण इथं कर्मचारी लावून दगडी वेचण्याचं काम उद्यापासून चालू होईल आणि 100% मैदान पूर्ण होईल 2 दिवसात.
पूर्ण होईल. बरं, आता हे मैदान ओपन आहे का आदत आहे?
ओपनचं मैदान आहे.
मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम बक्षीस मैदानाचं 1,20,000 रुपये, दुसरं बक्षीस आहे 71,000 रुपये, तृतीय 51, चतुर्थ 31, पाचवा 21, सहावा 15, सातवा आणि आठवा प्रत्येकी 10-10 हजार रुपये आहे.
ह्या रोख रकमेच्या बक्षिसांच्या व्यतिरिक्त अजून बैलगाडी मालकांना काय मिळणार आहे?
अजून बैलगाडी मालकांना, प्रत्येक बैलगाडी मालकांना 2-2 डाली मिळणार आहे.
जे विजेते असणार आहेत बरं, तर आता नोंदीला कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय?
हा, जे विजेते असणार.
आतापर्यंत किती नोंद झाली?
70 ते 80 नोंद आत्तापर्यंत झालेली आहे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व पुरंदर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, नियम अटीनुसारच मैदान पार पडणार.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
या मैदानात निकाली पंच म्हणून पुरंदर तालुका बैलगाडी संघटना काम पाहणार आहे.
बरं, आता या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये वेळेत ऑनलाईन नाव नोंदणीच्या करण्यासंदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मागील वर्षी आमच्या चांगला प्रतिसाद मिळाला आमच्या मैदानाला. 751 जवळपास 750 गाड्या आल्या. ह्या वर्षी आमचा असा अंदाज आहे की एक 900 प्लस गाडी मैदानाला पळेल. त्या अनुषंगाने सगळ्यांनी नोंदी लवकरात लवकर करून घ्यावी.
900 किंवा 1000 प्लस गाडी आली तर आयोजक पूर्णपणे तयारीने उतरलेले आहेत.
पूर्णपणे आम्ही 1000 गाड्यांच्याच तयारीत आहे.
बरं, चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
शुभम जगताप.
काय सांगाल दादा, कशा पद्धतीनं आता मैदानाची तयारी सुरू आहे? मैदानाचं रान कसं आहे, माती कशी?
मैदानाची तयारी जवळपास आपली 80% झालेली आहे. मैदान हे आपलं 900 फूट पल्ला आहे.
बर,
मैदान हे काळे मातीचं आणि टणकेचं आहे मैदान.
टणकेच आहे. बर, एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत
आणि एकूण 11 फाट्या आहेत आपल्या मैदानामध्ये.
आणि आत आतमधलं अंतर किती ठेवण्यात?
15 फुटे.
मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, नवीन फाटी तयार करण्यात आली. पूर्वी जी वाघडोंगराची फाटी होती तिच्या पश्चिमेच्या बाजूला ही फाटी तयार करण्यात आली आणि आत आतमधलं अंतर जवळपास आयोजकांनी 15 ते 14 फूट ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि किती फाट्या आहेत दादा?
11 फाट्या आहेत आपल्या एकूण.
11 फाट्या आहेत. बरं, आणि पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
900 फूट बरोबर मोजून पल्ला आहे.
बरं, खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10 गट उभे राहतील एवढी जागा आपण केलेली
त्याचबरोबर निकाल रेषेसमोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
आहे. 450 ते 500 फूट जागा आहे आपली पुढं.
बरं दादा, हे मैदान पाहिल्यानंतर कुठल्या मैदानाची आठवण येते?
पेडगाव हिंदकेसरी मैदान सेम त्याच नुसार मैदान आहे.
त्यानुसारच मैदान आहे. बरं, एकूण ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
पलीकडच्या पूर्वेच्या बाजूला आहे ते 100% बॅरिकेट आहे आणि पश्चिमेच्या बाजूला आहे ते आपले 50% बॅरिकेट आहे आपलं.
बरं, या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
तसं काहीच नाही, कुठल्याच बाजूला नाही, दोन्ही लांब लांब पर्यंत.
या मैदानामध्ये असलेल्या तांत्रिक त्रुटी, अडीअडचणी, अडथळे हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
हा केला जाईल 100%.
त्याचबरोबर दादा, ज्या दिवशी मैदान संपन्न आहे त्या दिवशी या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली आहे का?
2 टँकरची व्यवस्था करण्यात आलेली,
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
उपस्थित राहणार आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली आहे का?
केलेली.
बरं, बैलगाडी मालक जे निवासी मुक्कामाला येणार आहेत किंवा ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशी या ठिकाणी येणार आहेत तर त्यांनी निवारा कोणत्या कोणत्या दिशेला कशा पद्धतीने करायचा आहे?
पूर्व आणि पश्चिम बाजूला भरपूर जागा आहे, त्या जागेतच तुम्ही निवारा करू शकता.
बरं, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभागी होण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
ऑनलाईन नोंदणी आपली 24 तारखेपर्यंत दुपारी 12पर्यंत आहे. त्याच दिवशी संध्याकाळी आपली ऑनलाईन लॉट आपण काढणार आहेत.
बरं, त्याचबरोबर या मैदानामध्ये खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो आहे, पट्टी आहे.
त्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण कोण काम करणार आहे?
धनावडे बाप्पू, कालिदास आप्पा घाटे आणि निखिल शेठ बोरकर.
बरं, त्याचबरोबर तिथं कॅमेरा आहे.
हो आहे कॅमेरा.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मयूर तळेकर आणि प्रवीण घाटे.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
STC live
त्यांना इंटरनेट देण्यात आली सुविधा त्याचबरोबर जे मुक्कामी बैलगाडी मालक येणार आहेत किंवा जे खाद्य विक्रेते हॉटेल चालक येणार आहेत त्यांना काय सूचना असतील जे आदल्या दिवशी मुक्कामी बैलगाडी मालक येणार आहे त्यांनी कुठं निवारा करायचा आहे, त्याचबरोबर जे हॉटेल चालक आहे त्यांनी कोणत्या दिशेला हॉटेल लावायचे?
केलेली. जे मुक्कामी आदल्या दिवशी गाडी मालक येणार आहेत त्यांनी सर्व गाडी मालकांनी पूर्वेच्या बाजूला तुम्ही मुक्कामाची व्यवस्था करावी, त्या पूर्वेच्या बाजूला सगळ्यांनी थांबावं.
आणि हॉटेल चालकांना
आणि हॉटेल चालक आहेत त्यांनी पश्चिमेच्या बाजूला सगळ्यांनी, हा हॉटेल तुमचे स्टॉल वगैरे आहेत ते लावून तुम्ही तिकडे बाजूला थांबावं.
पश्चिमेच्या.
आणि बैलगाडी मालकांना एक सूचना आहे की फक्त फाटीच्या समोर जी जागा आहे आपली जी, तिथं फक्त बैल कोणी बांधू नका. तुम्ही पूर्वेच्या बाजूला भरपूर जागा आहे, तिकडं सगळ्या गाड्या बांधा तुम्ही बैल.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबा राजे जगताप आहेत. बाबा नमस्ते.
नमस्ते.
बाबा, काय सांगाल, तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीनं आयोजकांनी तयारी केली?
मैदानाची पाहणी केली असता मैदान एकदम व्यवस्थित आहे, पाळण्यासाठी एकदम योग्य आहे. आतातलं अंतर 15 फूट आहे, त्यामुळे बैलांना काही त्रास होणार नाही.
पल्ला साधारणतः किती असेल?
पल्ला साधारण 900 फूट पल्ला आहे.
बरं, काय सांगाल, नवीन फाटी, पहिलीच जी जुनी फाटी त्याच्यापासून थोडंसं 2 प्लॉट सोडून ही फाटी करण्यात आली, कसं रान आहे?
रान एकदम मस्त आहे, पाळण्यासाठी बैलांना एकदम चांगले, चढाचं रान आहे, त्यामुळं पाळायला काही अडचण नाही.
मागच्या वर्षी ह्याच मैदानाला मोठ्या संख्येने बैलगाडी मालकांनी प्रतिसाद दिला होता. तिसरं पर्व आहे, तर कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली बाबा?
आयोजकांनी 1000 गाड्यांची तयारी केलेली आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की 1000 प्लस गाड्या येतील. त्यानुसार आम्ही 5च्या आतच फायनल करायचा आमचा हिशोब आहे.
बरं, आणि लॉट कधी काढले जातील?
लॉट आदल्या दिवशी 24 तारखेला संध्याकाळी 7 वाजता लॉट काढले जातील.
बरं, या मैदानाच्या नियम अटी कशा असतील? बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो पार्ट पुढं असेल त्यावरती निकाल दिला जाईल.
गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
गटाला समान उतरलं तर पुढं चाल दिली जाईल.
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने निर्णय असेल?
जर दोघांचं संगनमत नाही झालं तर चिठ्ठी उडवली जाईल आणि त्या गाडीला पुढं चाल दिली जाईल.
लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचचा बैलाचा एक पाय किंवा एक चाक पलीकडे गेलं तर गाडी बाद जाईल.
मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचा लॉबी टचचा निर्णय आहे. लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा छकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, बरोबर?
बरोबर.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला एखाद्या विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला अथवा काही गैरकृत्य केलं, ही तुम्हाला निदर्शनास आलं अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
बाद केली जाईल ती गाडी.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
10 गटाचा कालावधी राहील.
10 गटाचा कालावधी, म्हणजे जेवढे गट खाली जातील तेवढा कालावधी असेल.
कालावधी राहील.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथं कशा पद्धतीची नियमावली असेल?
तिथं नियम असा आहे, कोणी बी काय करतं की बाबा बैल उसळला मी थांब म्हणत होतो, असं काय चालणार नाही. बैलाचा पाय पुढं आला झेंडा पडायच्या अगोदर तर ती गाडी बादच केली जाणार. बैल उसळला होता आणि मी थांब म्हणत होतो हे चालणार नाही आणि ते ऑब्जेक्शन पण कुणी घ्यायचं नाही त्यातलं.
फायनलच्या फेऱ्याच्या वेळेस एखाद्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा काही गैरकृत्य केलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला रोख रकमेचं बक्षीस मिळेल का?
नाही मिळणार ती गाडी. फायनलला जरी त्यांनी शिपडीचा चावा घेतला तरी त्याला बक्षीस मिळणार नाही. तुम्ही फायनलला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर 2000 रुपये डिपॉझिट ठेवावं लागेल आणि जर ऑब्जेक्शन सक्सेस झालं तर डिपॉझिट परत रिटर्न मिळेल आणि नाही झालं तर ते आयोजकांकडे जमा राहतील.
बरं, डबल बैल पळाला तो ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी?
दिवसभरामध्ये कधी पण ऑब्जेक्शन पुरावा घेऊन येणे.
बरं, आणि पुरावा सिद्ध झाला ती गाडी बाद केली जाईल.
ती गाडी बाद केली जाईल.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे आपण तालुका अध्यक्ष आहात, या नात्यानं महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानात सहभागी होण्याच्या संदर्भात आणि वेळेत ऑनलाईन नाव नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये काय आवाहन कराल?
सर्व गाडीवाल्यांना का विनंती आहे की पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यात मैदान आहे आणि पुरंदर तालुक्यात पारदर्शकता एकदम क्लिअर अशी तुम्ही सगळे अनुभव घेतला आहे की कधी 600च्या आत गाड्या कधी पळाल्या नाहीत कुठं. त्यामुळं सर्व गाडीवाल्यांना विनंती की त्यांनी लवकरात लवकर जास्त गाडीवाल्यांनी नोंद करून सहकार्य करावं. तुमच्या कोणाच्या अन्याय होणार नाही, त्यासाठी आयोजक आणि संघटना का कटिबद्ध राहील.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून प्रसिद्ध असणारे प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर विंगकर. मयूर शेठ नमस्ते.
नमस्कार.
मयूर शेठ, काय सांगाल, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, ही नवीन फाटी आहे आणि आयोजक जुने आहेत, पुरंदर केसरीचं हे तिसरं पर्व आहे, तर काय सांगाल इथून मागचा पुरंदर केसरीचा कशा पद्धतीने इतिहास आहे आणि हे होणारं मैदान कशा पद्धतीने पार पडेल?
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि पुरंदर तालुका बैलगाडी संघटना यांच्या वतीनं मैदान या ठिकाणी saswadमध्ये पुरंदर केसरी म्हणून या मैदानाचा किताब देण्यात येणार आहे. तिसरं पर्व आहे. तिसऱ्या पर्वाचा मागच्या दोन पर्वाचा इतिहास थोडक्यात सांगतो. दोन पर्व झाली. पहिल्या पर्वामध्ये या ठिकाणी पेट्रोल पंपासमोर मैदान झालं. मैदानाला सुद्धा त्या ठिकाणी 350, 400, 500 किती होतील तेवढ्या बंद नोंद करायला लागली. नंतर दुसऱ्या मैदानाला 751 गाड्या पलीकडूनच्या साईडला झाल्या. आता ही नवीन फाटी जवळजवळ महिना दीड महिना झाला या मैदानाची आयोजन नियोजन करून आयोजक असतील, चेतनदादा असतील, संकेत असतील, शुभम शेठ असतील, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे या ठिकाणी अध्यक्ष पुरंदर तालुक्याचे बाबाराजे असतील, सगळ्यांच्या सहकार्याने हे मैदान संपन्न होतं. मैदानाचा इतिहास बघायचा तर मैदानाच्या गाड्या किती बी येऊ द्या, कितीसुद्धा मैदानात काही होऊ द्या, पण मैदानात कोणावरती अन्याय केला जात नाही. असं सुंदर आणि पारदर्शक मैदान कशाला म्हणायचं तर saswadला आपण आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहून या मैदानाला जवळजवळ किती वर्ष असे परंपरा आहे मैदानांची, ती परंपरा या ज्येष्ठापासनी तरुणांपासनी आता पुढचे येणारे सगळे बैलगाडी मालक असतील saswad नगरीतले सगळे या ठिकाणी परंपरा चालू ठेवलेली. ही परंपरा चालू ठेवल्यानंतर या मैदानातील आता हे तिसरं पर्व आहे. तिसऱ्या पर्वात सुद्धा बक्षिसं कशा पद्धतीने आहेत, बक्षिसांचा क्रमसुद्धा कशा पद्धतीने आहे, 8व्या क्रमांकापर्यंत या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे बक्षिसं या ठिकाणी देण्यात येणार आहेत. मानाच्या दोन दोन डाली आहेत. आणि मागचा इतिहास बघितला तर काय काय नवीन संकल्पना असतील तर या ठिकाणी या saswadमध्येच होत असतात. हेल्मेट वाटप असेल किंवा अनेकदा ह्या मैदानातसुद्धा अनेक थोड्या दिवसांनी मला वाटते 2 दिवस अजून आहेत आणि काहीतरी नवीन आयोजक आपल्याला पाहायला मिळेल असे आयोजक या ठिकाणी saswadला लाभलेले आहेत आणि त्या पद्धतीनं मैदान होणार आहे. मैदानाचा पल्ला, मैदानाची फाटी, पुढचं थांबण्याचं आत्ता पूर्वेच्या पश्चिमेला जे जे नियम आणि अटी दिलेले आहेत त्या पद्धतीनं बैलगाडी मालकांनी चालकांनी या मैदानाचं येऊन मैदानाला शोभा वाढवायची. त्याचबरोबर मैदानाच्या फाटीचं अंतर, सगळे म्हणले की लॉबीचा निर्णय, मला नाही वाटत की या मैदानामध्ये गाडी एखादी लॉबी होईल, कारण रान पाळण्यासारखं आहे आणि 15 फुटाची आतमधलं अंतर ठेवलेलं आहे. त्यामुळं आल्यानंतर न फाटीत आता एवढा गोळका थांबलाय तरी फाटीमध्ये थांबायला आता किती जागा आहे तुम्ही बघू शकताय. त्यामुळं आवर्जून बिनधास्त कुठलीही मनात शंका न शंका बाळगता या मैदानाला येऊन मैदानाची शोभा वाढवायची आहे आणि ऑनलाईन नोंद लवकरात लवकर करायची, जेणेकरून 24 तारखेला आपल्याला मैदानाची गट हे लवकर काढण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करायचे, जेणेकरून आपल्याला PDFद्वारे सुद्धा लवकर आपल्याला आपण कितव्या गटात पाळणार आहे आणि किती वाजता या ठिकाणी मैदानाला यायचं आहे ते आपल्याला कळणार आहे. आणि मैदानबरोबर आपण ज्या पद्धतीनं 8 वाजता म्हणतो, जवळजवळ मला वाटतं आता 8चे 8:30 व्हायला लागलेले आहेत. दिवस शिळोप्याचा आहे, बैलगाडी मालक 9:30ला येत आहेत, त्याच्यामुळे बैलगाडी मालकांनी लवकर मैदानात यायचं आहे. 8 वाजता आला तर 8:30ला आपला पहिला गट या ठिकाणी 1 ते 10 गट जातील, त्या पद्धतीनं मैदानाचं नियोजन असेल. फाटी कोणत्या साईड नाही ते आपण गट काढण्याच्या वेळेला आपण त्या फाटीचं सुद्धा नियोजन सांगू, कोणत्या साईडनं आपण 1 नंबरचा तास ठेवणार आहे. त्याबद्दल आपण बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर या मैदानाचा आता मुलाखतीद्वारे आयोजकांनी सांगितलेल्याप्रमाणे लवकरात लवकर नोंद करून कमिटीला सहकार्य करायचं आहे आणि लवकर येऊन सगळ्यांना सहकार्य करून मैदानाची शोभा वाढवायची. धन्यवाद.
धन्यवाद.